महाडवरून किल्ले रायगडाकडे जाणारी वाट आता धोकादायक बनली. 4 ते 5 वर्षांपासून या मार्गाच्या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे. लाडवली इथल्या पुलाचं काम अर्धवट स्थितीत आहे. पावसाचा जोर वाढल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. यामुळे 25 ते 30 गावांचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे या पुलाचं काम युद्धपातळीवर पूर्ण करण्याची आता मागणी होते. महाडवरून किल्ले रायगडावर जाणारी वाट आता धोकादायक बनली. 4 ते 5 वर्षांपासून या मार्गाच्या रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू आहे, मात्र अद्यापही ते अर्धवट स्थितीत आहे. पावसाचा जोर वाढल्यास हा पूल पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे 25 ते 30 गावांचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे या पुलाचं काम युद्धपातळीवर पूर्ण करण्याची मागणी नागरिकांकडून होतीये. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल पवार यांनी.
महाडवरून किल्ले रायगडकडे जाणाऱ्या मार्गावरती आता आपण आहोत. गेल्या 5 ते 6 वर्षापासून या मार्गाचं रुंदीकरण आणि काँक्रिटीकरणाचं काम सुरू आहे. याच मार्गावरील लाडवली गावाजवळची एक छोटी नदी आहे आणि या नदीवरच्या पुलाचं काम गेल्या 7 ते 8 महिन्यांपासून सुरू करण्यात आलेलं आहे. सध्या पिलर चं काम पूर्ण झालेलं आहे, मात्र गर्डर टाकण्याचं काम अर्धवट स्थितीत आहे आणि सध्या पावसाळा आहे आणि पावसाळ्यात सध्या पर्यायी मार्ग म्हणून हा नदीपात्रातूनच मार्ग काढण्यात आलेला आहे आणि त्यातूनच सध्याची वाहतूक जी सुरू आहे. पहिल्या पावसामध्ये याला पर्यायी जो दुसरा मार्ग यापूर्वी काढण्यात आला होता तो देखील वाहून गेला आणि त्यानंतर हा दुसरा पर्यायी मार्ग काढण्यात आलेला आहे. पावसाळ्यात जर पावसाचं पाणी वाढलं तर नदीचा प्रवाह मोठ्या प्रमाणात वाहू शकतो आणि या पर्यायी मार्गावरून देखील पाणी वाहू शकतं आणि वाहतूक पूर्णपणे ठप्प होऊ शकते. यामुळे या मार्गाचं, या पुलाचं काम जे आहे ते तातडीने पूर्ण करावं या मागणीसाठी या मार्गावर काही दिवसांपूर्वीच नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन देखील केलं होतं. शासन प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी 20 तारखेपर्यंत पुलाचं काम पूर्ण होऊन वाहतूक सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं. मात्र ही डेडलाईन देखील आता उलटलेली आहे आणि आता पाऊस आणखी वाढण्याची शक्यता आहे आणि त्या पर्यायी मार्गावरून जर पाणी वाहू लागलं तर साधारण रायगड मार्गावरच्या 25 ते 30 गावांचा जो रस्ता आहे तो पूर्णपणे वाहतूक ठप्प होणार आहे. त्यांचा महाड शहराशी संपर्क तुटणार आहे आणि त्यामुळे या पुलाचं काम जे आहे ते तातडीने पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. प्रफुल्ल पवार, Zee 24 तास, Raigad.